नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुट पालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुट पालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता या उन्हाळ्यामध्ये गावरान कुक्कुट पालना 100% करा ताकाचा वापर. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की या वर्षी उन्हाळ्यामध्ये आता गावरान कुक्कुट पालना 100% करा ताकाचा वापर, ज्यामुळे कडक उन्हापासून गावरान कोंबड्यांचा 100% होईल या ठिकाणी बचाव. मग ताकामध्ये असा कोणता कंटेंट असतो की ज्याचा वापर उन्हाळ्यात केल्याने गावरान कोंबड्यांचं उन्हापासून 100% होतंय संरक्षण? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक या ठिकाणी जरूर शेअर करा. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक शेतकरी मित्राला आणि कास्तकार व कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की माय बाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा.
त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी आहे, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता कडक उन्हामध्ये गावरान कुक्कुटपालनात 100% करा ताकाचा वापर, ज्यामुळे आपल्या कोंबड्यांचं कडक उन्हापासून होईल 100% संरक्षण. मग ताकामध्ये असा कोणता घटक असतो की ज्याचा वापर केल्याने गावरान कुक्कुट पालनामध्ये कोंबड्यांचं कडक उन्हापासून होतंय 100% संरक्षण, व या ताकाचा वापर या उन्हाळ्यामध्ये का करावा, किती करावा, कसा करावा आणि खरंच ताकाचा वापर केल्याने गावरान कोंबडीला जो उन्हाचा त्रास होतो काय तो त्रास या वर्षी 100% होणार या ठिकाणी कमी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी व ताकाचा वापर का, कधी, किती आणि कसा करायचा याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आपण पाहिलाच पाहिजे. शिवाय मित्रांनो, या माहितीची सुरुवात मी करणार तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे की गावरान कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्याला गावरान कुक्कुट पालन करायचं आहे आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे. पण आपल्या समोरील सर्वात महत्त्वाची समस्या की आपला खाद्य खर्च वाढतोय, आपल्याला कोंबडीवरचा आजार कळत नाही, एवढं करून आपण उत्पादन जे घेतो त्याला मार्केट मिळत नाही. आणि म्हणूनच मित्रांनो, चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या माझ्या तमाम कुक्कुटपालक बांधवाची ही समस्या दूर करण्यासाठी घेऊन आलो आहे एक अभूतपूर्व संकल्पना, ज्या संकल्पनेचं नाव आहे मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्या, रायझिंग स्टार परभणी प्रस्तुत ऑनलाईन ट्रेनिंग सेशन. या ट्रेनिंग सेशन मध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळी मदत केली जाते. याच्यामध्ये खाद्य खर्च कमी करण्याच्या नवनवीन संकल्पना, कोंबडीवर आजार येऊच नये म्हणून कोंबडीचं व पिल्लांचं वेळोवेळी लसीकरण, एवढ्यातूनही आजार आला तर कोणता औषधोपचार करायचा याबद्दल सविस्तर माहिती, आणि त्याचबरोबर हॅचरीचा म्हणजे इन्क्युबेटर मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार झालेली गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ल, गावरान अंडे यांच्या मार्केटिंगसाठी सुद्धा सरते शेवटी आपल्याला मदत केली जाते. म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सगळं सगळं सहकार्य इथं केलं जाते.
आता मग हे सहकार्य कशा पद्धतीनं होतंय, तर यासाठी दुपारी 3 ते 8च्या दरम्यान तुम्ही कोणती पण समस्या कुक्कुटपालनातील येऊ द्या, 8421826262वर कॉल करून लखन सरांकडून उत्तरं मिळवू शकता. दर रविवारी 7 ते 9च्या दरम्यान माझं ऑनलाईन सेशन असते गुगल मीटवर आणि या सेशनमध्ये पहिल्यांदा लेक्चर होतंय. त्याच्यानंतर दुसरा जर मुद्दा बघितला तर पुढच्या 7 दिवसामध्ये वातावरण कसं राहणार याच्याबद्दल वेदर बुलेटिन होतंय आणि त्यानंतर मित्रांनो कोंबड्यांची काळजी कशी घ्यायची हे समजावून सांगितलं जातंय. सर ते शेवटी प्रश्न आणि उत्तर असतात, ज्यामुळे एकही प्रश्न शिल्लक राहत नाही आणि डाऊटच मनात राहिला नाही तर जगातील कोणती शक्ती लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायात कमावण्यापासून आपल्याला वंचित करू शकणार नाही. आता तुमचं म्हणणं असेल जॉईन कसं व्हायचं, तर लक्षात घ्या, फार सोपी पद्धत आहे. जॉईन होण्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे मित्रांनो, तात्काळ संपर्क साधायचा आहे 8421826262वर. आता तुम्ही इथं फोन केला, लखन सर फोन उचलतील, ते सगळं समजावून परत एकदा सांगतील. त्यानंतर तुम्ही त्यांना म्हणले की सरांच्या ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन व्हायचं, ते म्हणतील की बाबा तुम्ही काय करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुमचं पूर्ण पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवून द्या, नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो. त्यानंतर लखन सर तुम्हाला फोनपे गुगल पे नंबर पाठवतील, जो नंबर आहे 8265088460, हा माझा वैयक्तिक नंबर आहे. याच्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवला की तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल. आणि एकदा तुमचं रजिस्ट्रेशन झालं की जगातील कोणती शक्ती तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा या गावरान कुक्कुटपालनातून मिळवण्यापासून वंचित करू शकणार नाही. मग या रविवारी मी वाट बघतोय की तुमची आणि माझी भेट होईल. माझ्याकडून होकार आहे, तुमच्याकडून असेल तर तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. आता बघा मित्रांनो, मूळ विषय काय की बाबा आता उन्हाळा सुरू झालाय, उन्हाची दाहकता वाढायली, कोंबड्या धापा टाकायला लागल्यात, कोंबड्याच्या शरीरातलं पाणी कमी व्हायला लागलंय. गेल्या वर्षी असं झालं, कोंबड्याला डिहायड्रेशन झाला, उष्माघाताचा त्रास झाला आणि सरते शेवटी अचानक कोंबड्या दगावल्या. हे या वर्षी होऊ द्यायचं नाही, होऊ द्यायचं नसेल तर ताकाचा वापर करावा लागेल. लक्षात घ्या, पहिले कोंबडीची शरीर रचना. कोंबडीच्या शरीराची रचना कशी असते हो, की ती एक त्या ठिकाणी कसं शीत रक्तपेशी असणारा पक्षी. बाहेरच्या वातावरणामध्ये थंडी पडली रे पडली, तापमान घटलं रे घटलं की तिच्या शरीरातलं तापमान घटणार. बाहेरच्या वातावरणात तापमान वाढलं की कोंबडीच्या शरीरातलं तापमान वाढणार. म्हणजे कोंबडी स्वतःहून स्वतःच्या शरीराचं तापमान नियंत्रणात ठेवू शकत नाही आणि म्हणूनच 40 डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान गेल्यानंतर कोंबड्या या उष्माघाताने एक्सपायर होण्याची भीती वर्तविल्या जाते.
उपाय काय मित्रांनो, तर सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट की मित्रांनो आपल्याला ताकाचा वापर करायचा आहे. ताक काय असते? ताक म्हणजे तुम्हाला माहिती आहे, दह्यापासून लोणी काढल्यानंतर शिल्लक राहिलेल्या भागाला ताक असं संबोधल्या जाते. आता या ताकाला काय करायचं मित्रांनो, चवीपुरतं मीठ टाका, गरजेपुरतं पाणी तर असतेच त्याच्यामध्ये. हे काय करायचं, ज्या भांड्यामध्ये पाणी टाकतो भरून त्याच्यात ते टाकायचं नाही, कारण कोंबड्या मग पाणी प्यायचं नाही. तुम्हाला काय करायचं मित्रांनो, वेगळे ड्रिंकर्स घ्यायचे किंवा एखादे मटके राहतात ना छोटे छोटे, त्याला तुकडा पाडलेले खाली असं घ्यायचं, त्याच्यामध्ये तुम्ही त्या ठिकाणी टाकून द्यायचं मित्रांनो ताक. आरामशीर कोंबड्या पितील, एवढ्या आवडीनं पितात हो की ज्यामुळे आपल्याला खाद्य खर्च कमी होण्याची सुद्धा शक्यता निर्माण होते. पण महत्वाचं काय, जसा ताक हा कोंबडीच्या शरीरामध्ये प्रवेश करतो तर या ताकाच्या प्रवेशामुळे या उन्हाळ्यामध्ये कोंबडीच्या शरीराचं जे तापमान वाढले ते आपोआप कमी व्हायला लागते मित्रांनो. आपोआप म्हणजे ताक गेलं म्हणून बरं काय. आणि हे कमी होणारे तापमान जे असते त्यामुळं कोंबडीला उष्माघात होत नाही, कोंबडीला त्या ठिकाणी डिहायड्रेशन होत नाही. आणि आपली जी कोंबडी आहे ना मित्रांनो, तर या कोंबडीला हार्ट फेलियर सुद्धा येत नाही, देवी रोग सुद्धा सतावत नाही. आणि जर यामुळं कोंबडी तंदुरुस्त राहिली तर भर उन्हाळ्यात सुद्धा आपल्या गावरान कोंबडीचा मृत्यूदर शून्य असणार. भर उन्हाळ्यात सुद्धा आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन प्रचंड होणार. भर उन्हाळ्यात सुद्धा आपल्या गावरान कोंबडीचं वजन वाढताना आपल्याला या ठिकाणी दिसणार. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, छोटासा बदल आहे की तुम्हाला इथून पुढे गावरान कुक्कुटपालनात तापमान वाढायला लागले, ताकाचा वापर वाढवायचा आहे. किती द्यायचं बरं ताक? मग तुम्ही तुमच्या मनावर देऊ शकता, जेवढं प्यायला तेवढं कोंबड्याला पिऊ द्या, पण एकदाच न देता दिवसातून दोनदा द्या, दुपारी 11-12ला आणि संध्याकाळी 3-4ला. या पद्धतीनं जर गावरान कुक्कुटपालनात आपण ताकाचा वापर केला तर या उन्हाळ्यामध्ये आपल्या कोंबड्या एक्सपायर होणार नाहीत. आणि मी वेळ निघून गेल्यावरती व्हिडिओ प्रदर्शित करत नाही, तर वेळ हातात आहे तोपर्यंत समस्या मांडतो आणि या समस्येचं सोल्युशन सुद्धा आपल्या समोर सादर करत असतो. आणि यामुळेच मित्रांनो माझ्यासोबत ट्रेनिंगमध्ये जेवढे काही कुक्कुटपालक बांधव जोडले गेले आहेत आज लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहेत. आपल्यालाही लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर आमच्या ट्रेनिंग प्रोग्राम सोबत जोडले जा. ट्रेनिंग प्रोग्रामसोबत जॉईन होण्यासाठी संपर्क साधा 8421826262 वर. तुम्ही कॉल केला की मित्रांनो त्या ठिकाणी लखन सर फोन उचलतील, सगळं समजावून सांगतील. त्यानंतर ते म्हणतील की तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड टाका, नाहीतर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका. तुम्हाला त्यानंतर लखन सर 8265088460 हा माझा फोनपे गुगल पे नंबर देतील, त्याच्यावरती 500 रुपये पाठवून एक स्क्रीनशॉट पाठवला की तुमचं या ठिकाणी रजिस्ट्रेशन होईल आणि त्यानंतर लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून तुम्हाला कुणीही वंचित करू शकणार नाही.
अशी संधी पुन्हा पुन्हा मिळत नाही, म्हणून या संधीचं सोनं करण्यासाठी तात्काळ संपर्क साधा 8421826262वर. आणि मित्रांनो, ताकाचा वापर करत असताना सोबत जर कांद्याचा वापर स्वस्त असतील तर, आणि त्याचबरोबर मित्रांनो पालेभाज्यांचा वापर वाढवला तर याहीमुळं आपलं खूप खूप या ठिकाणी फायदा होऊ शकतो. एवढा आणखीन एक त्या ठिकाणी उपकार माझ्यावरती करा मित्रांनो की स्वतःच्या फार्ममध्ये मडके आणा, त्या मडक्याला जमिनीत अर्ध गाडून टाका, त्यात पाणी ओता, बाहेरून जे आहे ना ते बोंद्री गुंडाळून टाका मित्रांनो. हे थंड पाणी सिंपलचे जे ड्रिंकर्स आहेत त्याच्यामध्ये मिक्स करून द्या, ज्यामुळं कोंबड्या पाणी थंड असल्याकारणाने जास्त पितील आणि कोंबड्याच्या शरीरातलं पाणी या उन्हाळ्यात जर तुम्ही कमी होऊ दिलं नाही तर तुम्हाला सांगतो आपल्या कोंबड्या आजारी पडणार नाहीत, त्यांचा मृत्यू होणार नाही, कोंबड्यांचं अंडे उत्पादनही वाढेल, कोंबड्यांचं त्या ठिकाणी वजनही वाढेल, ज्यामुळे मित्रांनो झिरो बजेट कुक्कुटपालनाची आपली व्याख्या परिपूर्ण होईल आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करणे हे काही जास्त आपल्यापासून दूर राहणार नाही. याबरोबरच मित्रांनो आपली एक समस्या होती की सर आम्हाला गावरान कुक्कुटपालन करायचं आहे पण आमच्याच्यानं मार्केटिंग होत नाही. मग यासाठी तर वर सांगितलं ट्रेनिंगच्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा. आणि मी त्यासोबतच काय करत असतो की आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आता आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर मला माहीत नाही तुम्ही कोणत्या जिल्ह्यातले, मग तुम्हाला काय करायचं आहे की व्हॉट्सअप नंबर 8421826262वर पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवा अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील करून घेतो. आणि तुम्ही एवढं जर केलं मित्रांनो, तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर सामील झाले तर तुम्हाला, आणि हे व्हॉट्सअप ग्रुप मोफत आहे बरं का, यासाठी फीस वगैरे नाही, तर यामुळे तुम्हाला मार्केटिंगमध्ये खूप मोलाची मदत या ठिकाणी होऊ शकते. म्हणून आजच्या आज तुम्ही मित्रांनो व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. त्यासाठी व्हॉट्सअप नंबर 8421826262, नाव, पत्ता, पिनकोड नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो जरूर पाठवून द्या. तर आजचा हा व्हिडिओ की जो उन्हाळा पडण्या अगोदर तुम्हाला सोल्युशन देत आहे की गावरान कुक्कुटपालनात कडक उन्हापासून कोंबड्यांचं संरक्षण करण्यासाठी असा करा ताकाचा वापर. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. याबद्दल समस्या असतील त्याही मला कळवत चला. व्हिडिओ आवडला असेल तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाचा वापर करून लिंक शेअर करत चला. आणि लाईक एक राहते बरं का, लाईक करून घ्या. राहिला असेल सबस्क्राईब करायचं. प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानतो बघा, आणि आपण देखील मला आपलं मानत असाल तर मी एकच विनंती करतो की आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी तर तुम्हाला विसरणार नाही, तुम्हीही विसरणार नसाल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तुमचं एक सबस्क्राईब आमच्यासाठी शाबासकीची थाप असते. त्यामुळं या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शन टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.